आमदार सुरेश भाऊ खाडे यांच्या आव्हानाला मिरज भाजप कार्यकर्त्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद अर्ध्या तासात दहा लाखांची मदत व तीनशे ट्रॉली चारा पूरग्रस्तांसाठी मराठवाडा तसेच मध्य आणि पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या पूरपरिस्थितीने जनजीवन विस्कळीत झाले आहे शेकडो जनावरे वाहून गेली असून हजारो घरे पाण्याखाली गेली आहेत या भीषण परिस्थितीत मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप कार्यकर्त्यांनी पूरग्रस्तांना मदतीसाठी पुढाकार घेतला आहे माजी पालकमंत्री व आमदार डॉ सुरेश भाऊ खाडे यांनी पूरग्रस्तांच्या मदतीसाठी मुख्यमंत्री सहायता निधीस दहा लाख रुपयांचा धनादेश तातडीने मुंबई येथे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला त्यानंतर मिरजेमध्ये तातडीची बैठक बोलावून कार्यकर्त्यांना सरळ हाताने मदत करण्याचे आवाहन केले या आव्हानाला मिरज विधानसभा मतदारसंघातील भाजप पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी उत्स्फूर्त प्रतिसाद देत अर्ध्या तासात तब्बल दहा लाखांची रक्कम जमा केली यासोबतच पूरग्रस्तांसाठी तीनशे ते चारशे ट्रॉली चारा पाठवण्याचे नियोजन करण्यात आले आहे मिरज विधानसभा क्षेत्र अध्यक्ष काकासाहेब धामणे माजी नगरसेवक निरंजन आवटी गणेश माळी यांच्यासह मोठ्या संख्येने कार्यकर्ते उपस्थित होते आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सर्वच पक्षातील कार्यकर्ते संघटना व सामाजिक क्षेत्रातील लोकांनी एकजूट होऊन मदतीसाठी पुढे यावे असे आवाहन केले आहे जमा झालेली रक्कम आणि आवश्यक साहित्य भेट पूरग्रस्तांपर्यंत पोहोचवले जाणार असल्याची माहिती यावेळी देण्यात आली आहे मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातला काही भाग म्हणजे सोलापूर आणि बघा बऱ्याच ठिकाणी काय जिल्हे ज्या जिल्ह्यामध्ये कधी दुष्काळच असायचा पाऊसच मिळायचा नाही अशा परिस्थितीमध्ये असताना देखील ढग फुटी झाली म्हणा किंवा अकस्मात हे संकट आलं म्हणा ह्या दृष्टिकोनातून हे सगळे तालुके आज पाण्यामुळे झालेले आहेत एवढं पाणी आहे की शेतामध्ये तर पाणी आहेच आहे पण प्रत्येकाच्या घरामध्ये छातीवडं पाणी कमरेवढं पाणी प्रत्येकाच्या घरात पाणी आहे आज जर ती परिस्थिती बघितली तर खूप भयानक आहे काय जनावरं वाचवता येईल थोडी प्रशासनानं वाचवली काय लोकं अडकलेली होती त्यांना आर्मी आणून त्यांना बाकीच्या महाराष्ट्राचे पोलीस असतील बाकीचे सगळे स्वयंसेवक असतील काय सगळ्यांनी वाचवायचा प्रयत्न केला पण त्यामध्ये पण काही लोक पडले जनावर पण काय व्हावून गेली परवा रात्री मी टी व्हीवर बातम्या बघत असताना मुंबईत होतो आणि जे प्रसंग मी बघत होतो त्यामुळं मनाला हेलखाव देणारं असे ते प्रसंग होते डोळ्यातून पाणी यायचं सारखं झालं त्याचवेळी मी निर्णय केला की आपण काही हा पोर थांबवू शकत नाही काय करू शकणार पण आपल्यामधून तिथून थोडीशी मदत जाणं ही आपली काळाची गरज आहे मी त्याच रात्री अकरा वाजता मी दहा लाखाचा चेक लिहिला आणि सकाळी देवेंद्र भवनच्या बंगल्यावर जाऊन आम्ही तो सुपूर्द केला की आमची ही मदत त्याचवेळी मी सांगितलं होतं की आता मी गावी गेल्यानंतर निश्चितच आम्ही दुकाना तिथं जरुरी काय आहे ते पाठवण्याची व्यवस्था आम्ही ताबडतोब करू तातडीची बैठक आज आम्ही बोलवली कार्यकर्त्याची आज सगळा कार्यकर्ता आपण बघित असेल गर्दी बघित असेल त्या गर्दी सगळ्या कार्यकर्त्याला रात्री फोन केल्यानंतर आज सकाळी सगळे कार्यकर्ते ते उपस्थित राहिले आणि उपस्थित असताना मी मत्तीचं आव्हान केलं त्यांना की अशा परिस्थितीमध्ये आपण जर हात नाही दिला तर आपणाला नियत माफ करणार नाही आहे कारण आपल्याकडे ज्यावेळी पूर येतो त्यावेळेला हे तालुके हे जिल्हे आपल्या मागं ठामपणे उभा राहतात आपणाला आधार देतात आणि अशावेळी आपण आधार देणं काळायची गरज आहे सगळ्या कार्यकर्त्यांनी सगळ्या माझ्या बहिणीपैं उपस्थित होत्या सगळ्या बहिणींनी सगळ्या कार्यकर्त्यांनी नेते मंडळांनी उत्सुक प्रतिसाद दिला आणि उत्सुक प्रतिसाद देत असताना जवळजवळ आज ह्या एका अर्ध्या तासामध्ये दहा लाख रुपये जवळजवळ आमच्या इथं जमा झाले आणि जवळजवळ चाऱ्या चारा जो आता ग्रामीण भागाचे लोक चारा आणू शकतात त्यामुळं चाराही आम्हाला तीन चारशे ट्रॉल्या चाराही आम्हाला उद्या उपलब्ध होईल अशी मला अशा वाटते त्यातूनही काय कमी पडत असेल तर निश्चितच शहराचे लोक आपल्याला मदत करतील त्या माध्यमातून आम्ही परचेस करू आणि परचेस करून आम्ही उद्या संध्याकाळपर्यंत आम्ही ह्या गाड्या ट्रक्स आम्ही सगळे भरून धान्याचे ट्रक्स आणि ग चाऱ्याचे ट्रक्स आम्ही हे सोलापूरला रवाना करत असतो रवाना करू मी गोरेसाहेब तिथले पालकमंत्री आहेत आपले ग्रामविकास मंत्री आहेत त्यांच्याशी मी चर्चा केली आणि ते म्हणले तुम्ही पाठवा आम्ही इथं घेऊ आणि ते डिस्ट्रीब्युशन करू त्या पद्धतीनं आता परिस्थिती अशी आहे आता पाणी ओसरायला लागेल थांबणार नाही पाणी पण ओसराय लागल्यानंतर जी परिस्थिती तयार होईल आरोग्याची परिस्थिती तयार होईल खाण्याची परिस्थिती तयार होईल जनावरांच्या चाऱ्याची परिस्थिती तयार होईल स्वच्छतेची परिस्थिती तयार होईल ही परिस्थिती खूप भयानक आहे त्यासाठी सगळ्या महाराष्ट्रातल्या सगळ्या जनतेना मी आवाहन करेन अशा वेळी आपण सगळ्यांनी सहभाग दिलाच पाहिजे ज्याला शारीरिक देता येत नाही त्यांनी आर्थिक द्या मानसिक द्या पण आपल्या बंधुत्व आपल्या माता बहिणींना आपल्या सगळ्या तिथं लोकांना आपण आधार देणं ही काळाची गरज आहे आणि माझ्या तालुक्यातून मला अभ्यान वाटेल की आज एवढ्या उत्सुक उत्सुकतेनं सगळे कार्यकर्ते आज पुढं आले सगळ्यांनी पाच हजार दोन हजार दहा हजार वीस हजार पन्नास हजार पंचवीस हजार लाखापर्यंतची मदत आज लोकांनी केली आहे दोन ट्रॉल्या आहे चार ट्रॉल्या तीन ट्रॉल्या एक ट्रॉली अशा सगळ्यांनी मदतीचा हात पुढं दिला आणि त्या दृष्टिकोनातून हे उद्या संध्याकाळी आम्ही इथं लॉन्च करणार आहोत त्या दृष्टिकोनातून एका पूरग्रस्तग्रस्थांना माता बहिणींना मुलाबाळांना ही मदत तिथं पोचेल हे तिथले मंत्री दक्षता घेतील आपले कोरेसाहेब ग्रामविकास मंत्री त्यांना आम्ही प्लॅन केला डिझाईन केलं आणि निश्चितच आज दुपारपासून कलेक्शन चालू होईल त्याबद्दल उद्या आम्ही हे पाठवतो